इकडे आपण बघतोय भाजपनं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची तयारी केली आहे, तर तिथे बच्चू कडू यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी एक मोठा डाव टाकत थेट तिसऱ्या आघाडीचे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे महायुतीचंही टेन्शन वाढलंय. पण या तिसऱ्या आघाडीत नेमकं कोण असणार आहे, त्याबरोबरच बच्चू कडूंचा नेमका मेगा प्लॅन काय असणार आहे, त्यावरचा सामचा हा एक खास रिपोर्ट पाहूया.
बच्चू कडूंनी वाढवलं महायुतीचं टेन्शन. बच्चू कडूंची तुपकर शेट्टींसह जरांगेंना साथ. विधानसभेसाठी कडूंचा मेगा प्लॅन. विधानसभा निवडणूक तोंडावर आल्यानं सर्वच पक्ष कामाला लागलेत. त्यातच महायुती आणि महाविकास आघाडीला मित्र पक्षांना सोबत ठेवताना मोठी कसरत करावी लागते. मात्र आता महायुतीचा घटक पक्ष असलेला बच्चू कडूंनी आता महायुतीचं टेन्शन वाढवणारा निर्णय घेतलाय. बच्चू कडूंनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना थेट शेतकरी नेते राजू शेट्टी, रविकांत तुपकरांसह मराठा आंदोलक मनोज जरांगेंनाही साथ घालत तिसऱ्या आघाडीचे संकेत दिलेत. येत्या विधानसभेसाठी तिसरी नाही तर शेतकऱ्यांची आघाडी स्थापन करणार, जागा वाटप नाही तर शेतकऱ्यांचं हित आमच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा असल्याचं कडूंचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांच्या आघाडीचे दरवाजे जरांगेंसाठी खुले असणार आहेत. शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि राजू शेट्टींनाही बच्चू कडूंनी आवाहन केलंय. शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात बच्चू कडू नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी छत्रपती संभाजीनगरमधून सरकार विरोधात एल्गार पुकारणार आहेत. त्यानंतर आपली भूमिका ठरवणार असल्याचंही बच्चू कडूंनी म्हटलंय.
मला असं वाटतंय का आम्ही आता नऊ तारखेचं निवेदन आंदोलन आम्ही संभाजीनगरला करतो आहे आणि त्यानंतर सी एम साहेबांना भेटून समोर आम्ही केलेल्या मागणी संदर्भात जर विचार केला नाही तर मग आम्ही पुढे निर्णय घेऊ.
राज्यातील सत्तांतरापासून बच्चू कडूंना मंत्रिपदाची आशा होती. मात्र विधानसभा निवडणूक आली तरी बच्चू कडूंना मंत्रिपदापासून उपेक्षित राहावं लागले. त्यातच लोकसभा निवडणुकीपासून बच्चू कडूंचे सूर बदललेत. त्यामुळे बच्चू कडूंनी राज्यात शेतकऱ्यांची आघाडी स्थापन करून मनोज जरांगेंसह मोड बांधली तर महायुतीचं टेन्शन वाढणार आहे. त्यामुळे बच्चू कडूंनी केलेल्या आवाहनाला जरांगेंसह शेतकरी नेते काय प्रतिसाद देतात यावरून आगामी काळातील सत्तेचं समीकरण ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.